NASHIK police आयुक्तालय वाहतूक शाखेच्या वतीने कायदा आणि सुव्यवस्था कारणास्तव काठेगल्ली सिग्नल ते वडाळा रोडवरील नागजी सिग्नल चौकापर्यंतचा मुख्य रस्ता बुधवारी रात्री 12 वाजेपासून शुक्रवारी रात्रीपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद करण्यात येत असताना अचानक चालून आलेल्या जमावाने पोलिसांवर दगडफेक केल्याची घटना मध्यरात्री 12:30 वाजता घडली आहे. या घटनेत 4 ते 5 पोलीस जखमी झाल्याचे देखील वृत्त आहे. दरम्यान जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधारांच्या नळकांड्या फोडल्या आहे. जमावाने बॅरिकेडचंही नुकसान केलं आहे. घटनेचे वृत्त कळताच राज्य राखीव पोलीस दलाचे तुकडे तातडीने घटनास्थळी दाखल करण्यात आले आहे. दलाने लाठीचार्ज करत जमावाला पांगवले आहे. रात्री 1 वाजून 15 मिनिटांपर्यंत या भागातील तणावग्रस्त परिस्थिती आटोक्यात आणण्यात पथकाला यश आलं आहे. दरम्यान या घटनेने युवराज पदकी नामक पोलिसास दगड लागल्याने ते जखमी झाल्याचे देखील वृत्त आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता द्वारकेकडे येणारे अनेक रस्ते बंद करण्यात आले असून पोलिसांनी काही वेळातच परिस्थिती नियंत्रणात आणली.
आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे 11:30च्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतता आहे. 15 लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 57 मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण 20 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
सर, किती गुन्हे दाखल करण्यात आले? क्या हुआ था वाकया, क्या हुआ?
Tushar Dhepale, Atal news, Nashik.